शरदराव लेंडे साहेब आदरणीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख संभाशेठ तांबे आदरणीय शरद चौधरी अनंतराव चौघले साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष तुषारराव थोरात तु बाजीराव शेठ ढोले तुळशीरावजी भुईर साहेब बबनराव तांबेसाहेब अंकुशेठ आंबले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला अध्यक्ष तालुका सुप्रियाता लेंगे इथं तिन्ही पक्षाचे म्हणजे चारही पक्षाचे आलेले सर्व प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच आमच्या आघाडीचे प्रमुख सर्व नेते मंडळी आमच्या आघाडीचे सर्व उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे परिसरातून आले सर्वच माझे बांधव भगिनी पत्रकार बांधूंनी आज अत्यंत जोड अंतकरणाने तुमच्या सगळ्यांच्या समोर मी आणि आमचे सर्व सहकारी जात मला अजूनही आठवतोय बारो तांबे जिल्हा परिषद गटात माझा दौरा होता आणि माझा फोन काय होता नंतर ड्रायव्हर जो आहे मारतो त्याच्या फोनवर अजिजाचा फोन आला तो जिओचा फोन आला जिओ आणि म्हटले अतुल कुठे म्हणजे ते प्रचार येते आपण त्यांनी फक्त एवढंच विचारलं की ते पांढरूम पवारने माघार घेतली नाही घेतली माघार ठीक आहे मग फोन केला नंतर मी गाडीत गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं अरे मला फोन द्यायचा ना तुम्ही खाली रॅली काढून खाली चालले होते संध्याकाळी मी इथं घरी आलो घरी आल्यानंतर रात्री माझा फोन आला म्हणजे आतून परवा येऊ का म्हणजे परवा आता लगेच नको कारण त्या दिवशी सत्तावीस तारीख एकोणतीस तारखेला त्यांचा खेळ मध्ये दौरा फिक्स झाला त्याच्यानंतर एकोणतीस लगेच परवा नको मग एक तारीख ठरवली आणि एक तारखेला दोन ठिकाणी सभा घ्यायचा त्यांनी सांगितलं मग आता दोन सभा कुठं कुठं घ्यायचे मी माझ्या रोषीतलं पण फोन केला होता मी अनेक लोकांना मी हे माझ्यावर सुद्धा शेळ केसर आणि त्या गटातले काही लोक होते जेव्हा दादांचा मला फोन झाला ते माझ्या समोर बसले होते आणि दिवशी उठून आम्ही सावरगाव गटाच्या दौऱ्याला निघालो आणि सवळ होते आरडी होते आरवीत गेल्यानंतर पाया पडताना मला एकाचा फोन आला की आज काहीतरी ऍक्सिडेंट झाला आणि ते जखमी झाला असेल बरेच जर तिथले बसायला सांगत नाही की विमानाचा ऍक्सिडेंट झाला दोन झाला असली मला वैभव बोलला ना पहिला वैभव डोंगरे बोलले नंतर माधू शेठ बोलले नंतर गुलाबशेठ बोलले आणि नंतर माझ्याकडे जेव्हा माईक दिला तेव्हा अहम पारखे मला सांगितलं की असे आहे ते क्षणीच मी माईक त्यांच्या हातात दिला आणि मी तिथे काही कोसळलो माझ्या डोक्यामध्ये असे एकदम बंद झालं माझं आणि आता हे करायचं सर कशासाठी आणि कोणासाठी करायचं काय करायचं विकी आणि त्याचे सर्व सहकारी सर विकी पारखे आणि तो म्हटला दौरा सगळं कॅन्सल करतोय पण म्हटलं नाही आता कॅन्सल तर करा दौरा म्हटलं पण ते गावात लोकांना सांगा की असं झालं म्हणजे तुम्ही तरी जाऊन ते म्हणजे नाही आम्ही पण जाणार आहे फोन करून सांगतो त्यानंतर मी तिकडून इकडं येऊस पर्यंत लोकांची गर्दी जमावायला सुरुवात झाली आणि तेव्हापासून मी बारामतीला दर्शनाला विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर त्यांच्या कुटुंबा होतो दादाला गुंडाळून तिथं सगळ्या गोष्टी आणल्या रात्री त्यांच्याबरोबर थांबलो दुसऱ्या दिवशी विधी झाला मला काय पाऊ पाय निघतच नव्हतं तरी माझ्याबरोबर जे होते ते म्हणजे आता जायला लागेल घरी मी रात्री घरी पोचलो आणि परत पहाटे तीन वाजता उठून मला कळवतच नव्हतं माझ्या ड्रायव्हरला बोलवून आला तिथे गेल्यानंतर पोचलो तिथं अडीच तीन हजार लोक म्हणजे फक्त कुटुंबातल्याच लोक वरती जाणार ते जाहीर करत होते वरती जाता एक पारदा त्यांनी सांगितलं पण तुम्ही माझ्या गेलो आणि दादांची आस्ती माझ्या हातातून तेव्हा त्या पारदाच्या हातामध्ये लोकांना श्रद्धेच्यामुळे टाकली तो प्रसंग कोणाच्याही जीवनात येऊ नये तो माझ्या जीवनामध्ये आला कोणाच्याही कुटुंबात येऊ नये सगळ्या गोष्टी आल्या दादा हे महाराष्ट्राचे नेते तर होतेच त्याचं वाईट प्रत्येक कुटुंबाला वाटतो प्रत्येक पक्षाच्या लोकाला वाटते विरोधी पक्षातलं प्रत्येक कुटुंबातलं ते दे। तर आमच्या पक्षाचे होते माझ्या घरातले होते मी त्यांच्या कुटुंबातला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्थित्यंतर होत असताना काय करावं हे मला समजत नव्हतं मी अनेक आमच्या ज्येष्ठ लोकांशी चर्चा करायचो कर्तव्याच्या दिशेने पुढं पाऊल टाकलं गेलं पाहिजे निवडणुकीमध्ये फटका बसणार हे नक्कीच पण आयुष्य भविष्यात पुरणारा नेता अजितदादा आहे दादा बरोबर राहिलो प्रचंड काम केली ठीक आहे लोकांची भावना लोकांनी राष्ट्रवादी मधले बरेचसे लोक आमचे सहकारी तिसरे तिसरेकडचे ठिकाणी राहिली त्यांची चूक नाही शेवटी राजकारणात दिशा घेत असते विचाराने माणूस विचार करतो आणि ते भावने पुढे जातो पण त्या निवडणुकीच्या पराभवानंतर सुद्धा आजपर्यंत प्रत्येक गावोगाव्या मी जेव्हा प्रचारला जातो प्रत्येक म्हणतो की आमची चूकच झाली आपल्या ह्या विभाजनामुळे तिसरा स्थानाचं निवडून गेलाय आणि काम इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आतून इथे केली ते काम अजून चालू आहेत तशी भावना जे व्यक्त करतात तेव्हा माझ्या डोक्यात एकच गोष्ट येते हे काम आतुल व्यंकेचे नाही आहेत ही कामं अजितदा पवारांची आहेत मी ज्या ज्या गावात कोट्यावधीचे काम केले त्यातले काही मंडळी आपली त्यांना उमेदवारही मिळाली नाही म्हणून पलीकडचे पक्ष दाखवले ठीक जाऊन द्या आता प्रत्येकाला त्याच्या मनातलं भविष्यातला घेणार भाग आहे पण ज्याच्या जीवावर आपण सगळे एवढे मोठं होतोय जे गोष्टी होतो करतोय आपण त्याचा पण भाग काही लोकांना राहत नाही आणि त्याच्यातून ना आपण पुढे जायचं हे करायचं कशासाठी त्यानंतर मी जेव्हा इथून निघालो तेव्हा मी प्रत्येकाला सांगितलं की माझी शक्ती संपलेली आहे माझी सगळी पॉवर संपलेली आहे तिथे निवडणूक करायची म्हणून करायची पण आता नंतर आपल्याला सगळं सोडून द्यायचं कशाच्यासाठी करायचं तिथे जेव्हा गेलो सगळे पवार कुटुंबांवर मी दोन दिवस होतो जेव्हा माझ्यासारखे अनेक जे चाहते दादा दादाबरोबरच्यावरती आमच्यातली चर्चा अशी व्हायची तेव्हा स्वतः साहेब असतील सुरेंद्रवाहिणी असतील या सगळ्यांनी जे काही भावना माझ्या व्यक्त केली मला जे काही वरती बोलून घेते म्हणजे असं आजीदादाच्या वर जर असं प्रसंग थांबले ते पुढे गेले तू जर खरंच दादाचं पाईक अस तुला पुढे जायचंय थांबायचं नाही या दृष्टीने आपल्याला पुढे वाटचाल केली पाहिजे आणि काल सावडून जेव्हा मी इथं आलो ते निश्चित प्रकारे राख जी होती मी माझ्या एका मध्ये बांधून त्या माझ्या कपड्यावर पण लावली माझे देवघरात घरातली आहे पण दादांनी जे इथलं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे पॅनल उभे केले ते दादाच्या संमतीने आम्ही सगळ्यांनी उभे केले अमोल कोल्हे साक्षीदार आहे म्हणून दादांचं हे जे पॅनल आहे हे दादा स्वतः उभे असं माझं आहे म्हणून मी पत्रकारांना बोलवलं सगळ्या लोकांना बोलवलं की आपलं एक दिशा घेतली पाहिजे तुम्हाला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष पांडुराव पवार यांनी त्यांचा राजीनामा दिला असल्यामुळं त्यांच्या जागी प्रदेश अध्यक्ष आणि जिल्हा परिषदच्या मान्यतेने आम्ही आज विकास बळीराम दळेकर यांची जुन्नर तालुक्याच्या प्रभारी तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करत आहोत संघटनात्मक काम आणि त्यातून इलेक्शनचं कोऑर्डिनेशन भविष्यातलं पक्षाचं काम करण्यासाठी विकासने आजपर्यंत सक्षमतेने तो पुढे जाऊ शकतो म्हणून तिच्या आगामी जड अंत करणे आणि करतो प्रचार सगळ्यात मान्यवरांनी सांगितलेलं की आपल्याला कुठल्याही प्रकारचे स्पीकरच्या गाड्या इलेक्शनच्या शेवटच्या दिवसापर्यंत वापरायच्या नाहीत ते सगळे तुम्ही थांबवल्यात आज कालपर्यंत शेवटचा दुखावटा होता सगळीकडे राज्यभर जाहीर केला इतर पक्षांना काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे त्याच्यात आपण काय बरोबर करू शकत नाही त्यांना थांबू पण शकत नाही तो त्यांचा मर्जेचा विषय व कुठल्या प्रकारची कुठल्याही गावात कशा पद्धतीने कुठल्याही उमेदवारांनी आपल्या आघाडीच्या करू नये असे पक्षाने पण निर्देश दिले तर आम्ही सगळे कोऑर्डिनेशन कमिटीने आतमध्ये या मिटिंगच्या पहिली मीटिंग घेऊन चर्चा करून त्यांचं ठरवलं पत्रक वाटणे हे काम तुम्ही शांततेत चालू ठेवा गाव भेट घेणे समजा यांची पिंपळवंडी गाव आहे तिथले असे अनेक मोठं गाव आहे तिथं लेंडे स्थळ असेल भटकळवाडी असेल तोतरपेठ असेल तिथले तुम्ही कोपरा मीटिंग शांततेत घेतल्या ते तुम्ही करू शकता लोकांपर्यंत आपल्याला नाही हाऊस टू हाऊस नाही तिथल्या मळ्यातल्या बैठका घेणं आहे आणि त्यातून आपल्याला शांततेतून प्रचार करायचा काही उमेदवारांनी स्क्रीनच्या गाड्या ऑलरेडी बुक केलेल्या जे ते चालू आहे त्या स्क्रीनच्या गाड्या चालू ठेवा पण त्याच्यातल्या कंटेंट चेंज करा त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा लाऊड किंवा नाच गाणे किंवा म्युझिकचे गाणे असं करता त्याच्यातले जे काय दादांच्या प्रति श्रद्धांजली आणि त्यातून आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून जो काय प्रचार करायचा आहे त्याचं कंटेंट त्याच्यामध्ये तो बदलून तुम्ही त्यावरून पुढं करा कुठल्याच प्रकारची रॅली काढणे किंवा गाड्यांची रॅली काढणे किंवा मोठी पायी रॅली काढणे मोटरसायकल रॅली काढणे असं कुठलंही करू नये असे पक्षाचे निर्देश आहेत तर आपल्या सगळ्या आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या मान्यतेने आपण हा निर्णय इथे घेत आहोत त्याचबरोबर हे जे आपलं पॅनल आहे हे अजितदादा पवार साहेबांनी उभं केलेलं पॅनल आहे त्याचे साक्षीदार मी आणि डॉक्टर अमोल बोलले आहोत भविष्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित करायची म्हणून आपण सगळे उमेदवार घड्याळ उभे केलेले आहेत आणि भविष्यात नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकत्रित करूनच पुढे वाटचाल होईल याची सगळ्यांनी मनामध्ये खात्री बाळगा माध्यमांमध्ये काहीतरी विसंगतीच्या बातम्या आल्या त्याला तुम्ही काय बोलून जायचं काही कारण नाही राष्ट्रवादी हे एक होऊनच पुढे जाणार आणि राहिला विषय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मी त्यांच्याही नेत्यांना सांगतोय तुमच्याही मार्फत बाकीच्या लोकांना सांगतोय की ही जी मोड जुन्नर तालुक्यामध्ये बसलेली आहे ही आता तुटणार नाही ही जी बसलेली घडी ही विस्कटणार नाही मी सगळ्यांसमोर सांगतोय की ह्या तालुक्यामध्ये पंचायत समितीचा उपसभापती हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच होणार जरी आपली राष्ट्रवादी काँग्रेस सिंगल हँडेडली मेजॉरिटी आली तरी सुद्धा असं बोलत झालं की आपले बाळ आले राष्ट्रवादीचे तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्षाचा जो पंचायत समितीचा उमेदवार निवडून असेल त्याचाच आपण करणार आहे आपण निर्णय तो घेतलेला आहे म्हणून भविष्यात आपल्याला प्रचाराची रणनीती कशी आखायची याच्यासाठी ही मिटिंग होती एक तालुका स्तरावर सर्वपक्षीय So, शोक सभा आयोजित करण्याच्या संदर्भात काही सुचवलं तसं चौघडे साहेबांनी पण सांगितलं तर त्याच्या बाबतीतची दोन तीन एक तारीख आपण घेणार आहे आपल्या पक्षाच्या अध्यक्ष तुषारभाऊ दरेकर असतील शिवसेना उद्धव पक्षाचे प्रमुख संभाजी शेठ चव्हाण आणि संभाजी आणि शरदांना असतील भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आपले संतोष नाना खैरे असतील म्हणजे तुम्ही आता जे तीन उपस्थित ते तुम्ही संतोष नाना असेल शिवसेनेचे ताकडो प्रमुख बाबूराव पाटील असतील आर के चे इथं आले नाही पण कोकण राक्षांचे माझं बोलणं झालेलं आहे किंवा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अशोकदा घोलप असतील यांच्यावर तुम्ही आज किंवा उद्यामध्ये त्यांची एकत्रित बसाल आणि अशी शोकसभा आपण घ्यायची आहे आणि ते घेण्यासंदर्भात आपण तारीख ठेवून पुढे जाण्यासाठी त्यांच्या कानावर नका आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी शोकसभा घेतल्या मी त्यांचं पवार कुटुंब बेंके परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ऋणी आहे त्यांचं मी ऋणच व्यक्त करतो त्यांची दादांप्रतीची भावना आणि आत्मीयता जरी वेगळ्या पक्षात असते तरी कशा पद्धतीने आहे दादांनी जे आपल्या तालुक्याप्रती काम केलं आहे ती जी भावना व्यक्त केलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक ऋणी व्यक्त करतो आज सुनेता पवार आज सुनेत्रसाहेब पवार जे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत असं माध्यमांसमोर आहे अजूनही ती विधिमंडळाची बैठक झाली का मला माहित नाही तर ते जरी घेत असेल तर त्याचा निश्चित प्रकारे आपण सर्वांनी आनंद व्यक्त केला पाहिजे आमचं त्याला म्हणजे अभिनंदनच त्याच्याबद्दलचं आहे पण पुढे जात असताना जेव्हा कुटुंबाबरोबर होतो तेव्हा दादांचे कायम शब्द असायचे चांगलं ताकदीन लढायचं भिड्याचं लढायचं आपल्याला काय असं मागं चालू चालायचं नाही तसं दादा नाही तर आमच्यात ती तसं बोलू शकत नाही पण त्यांची जी वाटचाल करण्याची पद्धत होती त्यासाठी विशेष प्रकारे आपल्या समोर समेत अतुल बेंके ठामपणे उभा आहे आज मीटिंग झाल्यानंतर पाच वाजल्यापासूनच मी आमचे गाव हिवडे बुद्रुक आणि तिथले ओझोर आणि परिसर चालू करत आहे ज्या गटात मी फिरलो नाही बोरी गट असेल राजौरी गट असेल सावरगाव गट असेल नारंगाव असेल पिंपळंडे हो असेल पुढचे चार दिवस मी त्याच्या गटामध्ये फिरतो तुम्हाला ती तारीख पण कळतो जिथे जिथे आपल्याला बसायचं आहे हे करायचं म्हणजे लावू प्रचार कर कर करायचा नाही आपल्याला असं जे आहे पण तिथं आपण बसून मला काय वाटतं लोकांना काय वाटतं चर्चा करून आपण त्यातून पुढे जाऊ पण एक गोष्ट आवर्जून मला तुम्हाला गोष्टी सांगायचं मला पत्रकार पत्रकारांमार्फत जनतेपर्यंत एक सांगायचं कि शिवनेरी किल्ल्याचा विकास जो सुरुवातीपासून आजपर्यंत झाला तो दादा पवार मुळे झालेला धोग्याचा कालवा असेल चिलेवाडी पायटनच काम असेल ते अजितदादांमुळे झालेलं आहे ह्या तालुक्यातले प्रमुख गावातले बरेचसे का। का। काम मी जेव्हा सांगतात दा ना पाच कोटीचे कामं झाली दहा झाली उतुरला पंचावन्न कोटीचे कामं झाली हे सगळे झाले किती ऐंशी टक्के कॉन्क्रीट आहे आळ्यामध्ये किती झाले जुन्नरला किती झाले सगळी दादांमुळे झाली आहे दादांनी एवढं काम केल्यानंतर तुम्ही दादांच्या पॅरेल्सच्या पाठीमागत भक्कमपणे प्रत्येकाने उभं राहावं अशी माझी सर्वांना नम्रतेची विनंती आणि जर लोकांना वाटत दादांनी सगळं खरंच काम केलं आम्ही प्रमाणपणे काम केले तर तुम्ही तसं पद्धत घड्याळ आणि मशाल दाबाव अशी माझी विनंती आहे कधी नाही ते नारेंगावला शंभर कोटीच रुपयाचं शंभर बेडेड हॉस्पिटल उभं सोळा कोटी रुपयाचा दवाखाना आपला त्याची पदनिर्मिती नंतर झाल्यानंतर संतोष होतं की आज दा दा दादा उद्घाटन करायचं आता राहिले आपल्या पण आपल्याला दादांच्या प्रति जे गोष्टी आहेत ना ते आपल्याला करून दाखवायचे आणि त्यासाठी सगळेजण आता ह्या क्षणापासून फुल स्ट्रेंथने कामाला दाखा गाजोबाजा करू नका निवडणूक झाल्यानंतर आपले विजय होणारे माझी खात्री आहे ते विजय झाल्यानंतर पण विजय काम तिकडे सर्टिफिकेट घ्या आणि आपलं घरी जा एवढीच मी तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती करतो सर्व पत्रकारी आले आमच्या सगळ्यांच्या प्रेमा खातर तुमच्या मार्फत आमचा संदेश आणि आमचा आवाज जनतेपर्यंत पोहोचणार त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं पण मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो जय शिवराय जय राष्ट्र आपल्या डिंगोरे उदापूर गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आर पी आय पक्षाचे आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार सोनाबाई दाबाळे आले अंकुश उदापूर गणाचे पंचायत समितीचे उमेदवार आशा कैलास डावकर बिंगोरे गाणाचे हा डिंगोरे गाण्याचे आपले पंचायत समितीचे उमेदवार निलम मनोज आंबले हे आपले उमेदवार आहेत उतूर गटाचे जिल्हा परिषदच्या आघाडीचे उमेदवार छाया अतुल तांबे हे आपले उमेदवार आहेत कोतूर पंचायत समिती गणाचे उमेदवार आघाडीचे प्रशांत डुमरे हे आपले उमेदवार आहेत इकडं धालेवाडी गणाचे पंचायत समितीचे उमेदवार उलकाताय मोरे हे आपले उमेदवार आहेत पिंपळवंडी आळे घाटाचे आघाडीचे उमेदवार विजय भिका कुरडे हे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत पिंपळोटी गणाचे पंचायत समितीचे उमेदवार आदरणीय नितेशजी काकडे हे आपले उमेदवार आहेत त्याचबरोबर आळेगावचे आपले पंचायत समितीचे उमेदवार उदय पाटील भुजबळ यांचे मेसेज उभे आहेत विनाताई उदय पाटील भुजबळ हे आळे उमेदवार आहेत राजुरीचे जिल्हा परिषदचे उमेदवार आघाडीचे स्नेहल वल्लभ शेळके हे उमेदवार आहेत त्याचबरोबर राजोरी गणाचे आपले पंचायत समितीचे उमेदवार प्रदीप आहेर आहे उमेदवार आहेत बेल्ला गणाचे पंचायत समितीचे उमेदवार पांडुरंग साळवे आपले उमेदवार आहेत त्याचबरोबर बोरी खोडद गटाचे जिल्हा परिषदचे उमेदवार आघाडीचे कल्पनाताई वैभव काळे हे आपले उमेदवार आहेत ोरी गणाचे पंचायत समितीचे उमेदवार संभाजी शेख चव्हाण हे आघाडीचे उमेदवार आहेत खोडत गणाचे पंचायत समितीचे उमेदवार प्रगती सुदर्शन बडे हे आपले उमेदवार आहेत नारंगाव वारवाडी गटाचे जिल्हा परिषदेचे आघाडीचे उमेदवार प्रियांका महेशे हे आपले उमेदवार आहेत त्याचबरोबर नारेंगाव गणाचे पंचायत समितीचे उमेदवार आपले रुपेश खैरे यांचे बिसेस ज्योत्ना ज्योत्ना रुपेश खैरे हे पंचायत समितीचे उमेदवार आहेत पलीकडे वारवाडी गाण्याचे आपले उमेदवार रमेश मेत्रे यांच्या रुपाली रमेश मेत्रे हे पंचायत समितीचे उमेदवार आहेत सावरगाव कुसूर घाटाचे जिल्हा परिषदचे आपले आघाडीचे उमेदवार गुलाबशेठ पारखे हे आपले उमेदवार आहेत इकडच्या सावरगाव घराचे पंचायत समितीचे उमेदवार महादुर शेठ वरसरा हे आपले उमेदवार आहेत कुसूर घराचे आपले पंचायत समितीचे उमेदवार अमित ढोले हे आपले उमेदवार आहेत बारव तांबे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार मोनाली उर्फ माई अमोल लांडे हे आपले उमेदवार आहेत पंचायत समितीचे तांबे घराचे उमेदवार कमल एकनाथ दांगटे हे आपले उमेदवार आहेत आणि बारव गाण्याचे पंचायत समितीचे उमेदवार अश्विनी केदार हे आपले पंचायत समिती उमेदवार असे आघाडीचे जिल्हा परिषदचे आठ गट आठ उमेदवार आणि सोळा पंचायत समिती या अत्यंत सक्षमरित्या आपण आघाडीचे उभे केले आहेत आणि भविष्यात ते लोक आलेशिवाय राहणार नाही फक्त आपल्याला रणनीती ठरल्याप्रमाणे निर्देशित केल्याप्रमाणे आपण काम करावं सुशर भाऊ आणि विकास शेळ यांनी निवडून ते आपली शोकसभेत जे आहेत ती इतर पक्षाच्या लोकांची त्यांचे तालुका विषयी चर्चा करून काय पुढे निर्णय घ्यायचा धन्यवाद जय शिवराय